बालमित्रांनो, मला माहिती आहे आता मी जो भाग शिकवणार आहे ते तुम्हाला अगोदरच पाठ झालेला आहे. पान नंबर 71 वर पाढे तयार करूया. अत्यंत सोपा आणि महत्त्वाचा भाग. पाढ्यांमध्ये बे म्हणजे दोन बरं का, 2 एके 2, 2 दुनी 4 असंही म्हणलं तर चालेल. मग काय आहे बघा गुणाकारात, इथं ठोकळे किती आहेत? 2, म्हणजे 2 गुणिले 1, 2 एक वेळा घेतलं तर काय होतंय 2, म्हणजे बे एके बे, 2 2 ठोकळे 2 वेळा आहेत, म्हणजे 2 गुणिले 2, 2 2 वेळा जर गुणलं तर आलं 4, बे दोन्ही 4 असं म्हणतात. पुन्हा हे 2 ठोकळे, हे 2 ठोकळे, हे 2 ठोकळे, म्हणजे 2 3 वेळा जर केले तर काय येईल 6, बे त्रिक 6. हे 2 ठोकळे 4 वेळा आहेत, दिसले? 2 ठोकळे 4 वेळा जर घेतले तर किती आलं? बे चोक 8. पुन्हा हे 2 ठोकळे 5 वेळा, 1 2 3 4 5 वेळा आले, म्हणजे 2 5 वेळा घेतलं तर बे पंचे 10. पुन्हा 6 वेळा आले, बघा मोजा, 1 2 3 4 5 6, 2 6 वेळा घेतलं तर काय आलं? बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णव 18 आणि ब्याण्णव 20. हे तुम्हाला सारखं वाचून वाचून पाठच करावं लागल. म्हणा मग सगळे, बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6. म्हणा अजून एकदा पहिल्यापासून, बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चोक 8, बे पाचे 10, बे सहे 12, बे साते 14, बे आठी 16, ब्याण्णव 18, ब्याण्णव 20. हा, बऱ्याच मुलांचा आवाज आला नाही. मोठ्याने मोठ्याने माझ्यासोबतच म्हणा. बे एके बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चोक 8, बे पंचे 10, बे सखे 12, बे सते 14, बे आठे 16, ब्याण्णव 18, ब्याण्णव 20. समजलं? तसंच पुढचा 3चाही पाढा पाठ करा.
म्हणा. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चोक 12, 3 पाची 15, 3 सखे 18, 3 सत्ते 21, 3 आठे 24, 3 नवे 27, 3 धाय 30. आलं? आणखीन स्पष्ट सगळेजण पुस्तकात बघून म्हणा. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, मोठ्याने माझ्यासोबत. 3 चोक 12, 3 पाची 15, 3 सखे 18, 3 सत्ते 21, 3 आठे 24, 3 नव्वे 27, 3 धाय 30. झाला पाठ पाडा? पाठ होईपर्यंत म्हणत राहा. धन्यवाद. म्हणा चारचा. 4 एके 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिकुम 12, 4 चोक 16, 4 पंचे 20, 4 सख 24, 4 सत्त 28, 4 आठुम 32, 4 नव 36, 4 धाय 40. आणखीन एकदा म्हणा. 4 1 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिकुम 12, 4 चोक 16, 4 पंचे 20, 4 सखे 24, 4 सत्ते 28, 4 आठ 32, 4 नव 36, 4 धाय 40. अगदी तसाच पाचचा सुद्धा म्हणा. 5 1 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, फार सोपा आहे. 5 चोक 20, 5 पाचा 25, 5 सख 30, 5 सत 35, 5 आठे 40, 5 नव 45, 5 धाय 50. अजून एकदा. 5 1 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 पाचा 25, 5 सख 30, 5 सत 35, 5 आठे 40, 5 नव 45, 5 धाय 50. अगदी तसंच हा तर फारच सोपा आहे. 10 1 10, 10 दोन्ही 20, 10 त्रिक 30, 10 चोक 40, 10 पंचे 50, 10 सखी 60, 10 सत्ती 70, 10 आठी 80, 10 नव्वे 90, 10 धाओ 100. समजलं?
Thank you.